लय भारी, लय भारी, न्यू Home Minister लय भारी, लय भारी, लय भारी, न्यू Home Minister लय भारी.
क्रांती भाऊजी आलेत आपल्या दारी, अहो क्रांती भाऊजी आलेत आपल्या दारी, अहो लय भारी.
लय भारी, लय भारी, न्यू Home Minister लय भारी, लय भारी, लय भारी, न्यू Home Minister लय भारी.
एकदा सगळ्यांचा आवाज येऊ दे पुन्हा एकदा. गणपती बाप्पा! सर्वांचे लाडके युवा नेते सन्माननीय सागरदादा गोरखजी बारणे, भावी नगरसेवक यांच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं आजचा हा सोहळा खास महिलांच्या सन्मानासाठी ठेवलाय. तर एकदा जोरदार टाळ्या त्यांच्यासाठी वाजू द्यात की ज्यांच्यामुळं आजच्या सुंदर अशा सोहळ्याचा आनंद. वहिनी वाजू दे की, एवढं का 12 वाजले त्या वाजवा टाळ्या, चांगलं असते. तर या माऊलीपासून आजच्या कार्यक्रमाची सुरुवात होते. नमस्कार वहिनी, नाव तुमचं?
ऐश्वर्या आशिष शिंदे.
तुमचं नाव ऐश्वर्या, त्यांचं शिंदे.
आशिष शिंदे.
एकदा जोरदार टाळ्या वहिनीसाठी पण वाजू द्या. टाळ्या एवढ्यासाठी वाजवायला सांगितलेत, वहिनींकडनं उखाणा ऐकायचा आहे म्हणून. बया लाज नाही ना वहिनी, सगळ्यांना उखाणा आला पाहिजे. इथून पुढे जेवढ्या महिला आहेत, फक्त महादेवाच्या पिंडीला म्हटलं की 1000 रुपये दंड आहे, तो सोडून कुठलाही उखाणा घेतला तरी चालेल. येस, बोला.
शेगावचे गजानन,
शिर्डीचे साई, तुम्ही कुणाचे आई? या पुढं. हा बोला माई.
ईशा आणि सईची आई.
वा वा वा, धन्यवाद. नमस्कार माऊली, नाव तुमचं?
शिल्पा वैभव जाधव.
किती वाजले तो? चालेल चालेल चालेल. मला वाटलं बंद पडले काय विचारा म्हटलं. हा,
रुसलेल्या राधेला कृष्ण म्हणतो हास, रुसलेल्या राधेला कृष्ण म्हणतो हास, वैभवचं नाव घेते होम मिनिस्टरसाठी खास.
वा वा, धन्यवाद. त्या वहिनी पुढं. मला वाटतं तुम्ही 2-3 दिवसापूर्वी वाकडच्या कार्यक्रमात होते.
ते होतं माहेर आहे, हे सासर आहे.
ते माहेर आहे, हे सासर आहे. वा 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 वा. चष्मा बिस्मा घालून आले होते दुपारच्या कार्यक्रमाला, बरोबर ना? असा गोल्डन गोल्डन ड्रेस घातला होता, तुम्हीच ना त्या?
हो.
पण त्या दिवसापेक्षा आज गोरे दिसायला लागले तुम्ही. नाही, बिचारीने पावडर बिवडर जास्त लावले असेल आज थोडस, पुन्हा कार्यक्रमाला यायचं म्हणून, बरोबर ना? येस, बोला. किती वाजले तुमच्यात? तुमचं बंद आहे, सांगा ना. हाय चालू, आहे आहे, चार्जिंग करून आलेत त्या. बोला. हुल्लाला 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 हुल्लाला, तुझ्या घरी काय करते? बोला, असं बोला, काय अडचण नाही.
रागिणी दत्तात्रय मारकाने.
बर, पुढे.
कोणाचा रंग गोरा तर कोणाचा रंग काळा.
कोण लावतो फेअर अँड लवली? कोण लावतो फेअर अँड हँडसम? हा, मग
कोणाचा रंग गोरा, कोणाचा रंग काळा, नाव घ्यायला अभिमान वाटतो, सागर दादा माझा मर्द मावळा.
क्या बात है! बिचारे छान उखाणा घेतला बरं. या. वा. काय वहिनी, तुम्ही काय पार्लरवर डायरेक्ट इथं आले का? हा, फक्त जे लहान मुलं आणलेत ना त्यांचा गोंधळ कमी ठेवा, जेणेकरून काय त्या हॉलमध्ये आवाज घुमतोय सगळा. हा, बोला वहिनी.
रुपाली राहुल कांबळे.
रुपाली राहुल कांबळे, बघा पुढं. नाही, शिव्या द्या दोन तीन मला. त्या विचारते त्या उखाणा घ्यायचा का म्हणून. हा, बोला.
अंगणात होती तुळस, तुळशीला घालते पाणी, अगोदर होते आईबापाची राणी, आता झाले राहुल कांबळे यांची राणी.
वा. राहुल कांबळे काय करतात ते ज्यांची राणी झाली ते? काय करतात साहेब?
Share market.
Share market. वा. काल एक जणीला असं विचारलं, काय काय झाडू खात्यात कामाला आहेत म्हणे. या जी, काय नाव तुमचं?
मनाली आकाश ससाने.
काय म्हणाली?
मनाली आकाश ससाने.
तुमचं नाव म्हणाली आहे का? हा, पुढे.
चंदनाच्या झाडावर नागराणीचा विडा, आकाशरावांचं नाव घेते, हातात चांदीचा तुरा.
वा. तुम्ही ते हॅरी पॉटर सारखा चष्मा घातलाय हो. या पुढे. हा.
श्रेया दत्तात्रय सवरे.
श्रेया दत्तात्रय बर, पुढे.
सवरे. निळ्या निळ्या आकाशात चमचमते तारे.
आबाळ आलंय बाहेर आता. आबाळ आलंय, आबाळ.
निळ्या निळ्या आकाशात चमचमते तारे, दत्तारावांचं नाव घेते, लक्ष द्या सारे.
जी वहिनी, तुमचं काय पार्लर वगैरे आहे का? काही कोर्स वगैरे झालाय? काय फाउंडेशन बरोबर लागले हो. तर काय होतं, मेकअपचं फाउंडेशन चुकीला खाली वेगळं वर वेगळं आहे का नाही मॅडम? तिकडं पांढरं तिकडं लाल, त्यांचं बरोबर फाउंडेशन बसलं त्याच्यावर म्हटलं. बोला.
धनश्री रोशन कांबळे.
धनश्री रोशन कांबळे. पुढे. झाले ना लग्न?
नाही.
लग्न झाले ना, पण काहीतरी येत असेल ना?
Rose is red, sky is blue, I love Roshan, I love.
वा वा वा. येत नाही म्हणले बिचारे, पण फुल UKG LKG उखाणा घेतला तुम्ही. हा, या जी, बोला.
श्वेता सुमेध सावंत.
श्वेता सुमन सावंत.
श्वेता सुमेध सावंत.
सुमित सावंत, ओके. पुढे. बसू थोडा वेळ. बोला. शायरी है शायरी, तुझे देखो दिल करता. काही जमत नाही, मी शिकवतो. ओके. सुटकेस में सुटकेस, बेस वाढवा भाऊ थोडा. हा, सुटकेस में सुटकेस, सुटकेस आहे मोठी, त्याच्यावर सुटकेस आहे. हा, माहेरी जायचंय. सुटकेस में सुटकेस,
सूटकेस में सूटकेस,
सुटकेस में आईना, हमारे उनका कहना.
सूटकेस में आईना, हमारे उन
उनका म्हणजे नवऱ्याचं नाव घ्या ना. आता ह्यांच्या नवऱ्याचं नाव बी मीच घ्यायचं. हा, म्हणजे श्राद्ध बी तुम्ही झालं, कावळा बी तुम्ही झाला, बामण बी तुम्ही झाला, चमटी बी तुम्हीच करा. तुमच्या तुम्हाला म्हणायचंय ते. हा, हमारे उनका कहना,
हमारे सुमेध का कहना,
हरदम फॅशन में रहना.
हरदम फॅशन.
आता इथून पुढे जर उखाणा नाही आलं तर ते आऊट झालंय. हा, तुम्ही काय टेन्शन मध्ये आहेत का? हा का बचत गटाचा हप्ता राहिलाय का? मग हा, बोला.
माझं नाव मेघा दिनेश पाटील.
तुमचं नाव?
मेघा दिनेश पाटील.
माझं नाव क्रांती नाना मलेगावकर. तुम्ही काय करते?
मी काहीच करत नाही.
<laughs> आम्ही बडबड करते. हा, पुढे ते अमरदादा सांगून लावते, एक दिवस रात्री येऊन लावते. तुम्ही होते का कुठे कार्यक्रमाला माझ्या? नाही ना, पहिल्यांदाच आहे का? बरं बरं, आठवणीत राहील माझ्या. हा, उखाणा.
आठवण
आठवण येते कुणाची? बिचाऱ्याने कुणाचं वाटोळं केलं काय माहिती. उखाणा आला पाहिजे तुम्हाला, काही पण घ्या, पण घ्या. हा,
मणी काळे
शोक काय बोलू नका. हा, बोला, नीट ऐका फक्त.
लाल मणी काळे मणी जोडले, दिनेश रावांचे आई वडील सोडले.
लाल मणी काळे मणी सोडले नाही. पहिल्यापासून, पहिल्यापासून. थांबा थांबा, कूल डाऊन, श्वास घ्या. हा हा.
लाल मणी चोरले, काळे मणी जोडले, चोरले, काळे मणी जोडले, दिनेश रावांसाठी आई वडील सोडले.
लाल मणी कुठं? वारीला?
बिलाडी
कुठं आहे ते?
इथं आहे पुण्यात.
काय अवघड आहे यार. हसू नका, आता सुरुवात केली आहे. हा, तुम्ही काय पोलीस भरतीला आले? परेड सावधान. असं का उभारली येण्यासारखं? हसा की जरा, टेन्शन नका घेऊ. हा, बोला.
माझं नाव शुभांगी सतीश बोकडे.
माझं नाव क्रांती नाना मळेगावकर. पुढे.
रामाने राज्य भरताला दिले, भरताने ते नाकारले. सतीश रावांच्या जीवावर सौभाग्य स्वीकारले.
वा, धन्यवाद जी. काय नाव तुमचं?
श्रद्धा रितेश पायगुडे.
हा,
श्रद्धा रितेश पायगुडे.
बर, पुढे.
Johnny Johnny yes papa, eating sugar no papa, little light. त्याच्या पुढे, पायगुड्याच्या पुढे,
सरदार रितेश पायगुडे.
त्याच्या पुढे ते कळलं मला. मी काय आधार कार्ड छापायचोय का? त्याच्या पुढे. हा बोला.
महादेवाच्या पिंडीला हार घालते वाकून, रितेश रावांचं नाव घेते तुमचा मालक.
तुम्हाला वाढदिवसाचा कार्यक्रम आहे माहित नव्हतं का? मग तुम्ही लग्नासारखं का तयार होऊन आले?
तुम्ही येणार होते ना?
बिचारे असं वाटायला साखरपुड्याच्या कार्यक्रमाला आले. शालू बिलू घ्याल कावराया एक शालू बनारसी घ्याल का हो. पण मेकअप बिकअप एकदम भारी झाला, विषयच नाही. फाउंडेशन क्रीम ब्रीम एकदम मॅडम कडक हाय, आमची मॅडम कडक हाय, लाल लाल भडक हाय, आमची मॅडम कडक हाय.
टकाटक.
Madam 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 madam. नाव सांगा तुमचं. छान तयार होऊन आला तुम्ही. मी एखादं बक्षीस देतो जाताना तुम्हाला. बस
बक्षीसच घ्यायला आलो आम्ही.
थांबा वहिनी, वहिनी. ए नाही, सरळ करून ठेवायला लागलोय. तुम्हाला काय टेन्शन आलं का? सरळ करायला लागलो तर अडकली बिचारी. एवढ्या सुरुवातीला असं केलं नाही तर पावसाळ्याचे दिवस आहेत, आमच्या जीवाला माहिती पावसाळा कसा अवघड असतंय. बोला.
तेजस्विनी विद्यासागर घुले पाटील.
घुले पाटील, वा वा. कुठं आलात तुम्ही?
आम्ही तसं कोल्हापूरचे आहोत, पण इथे पुण्यामध्ये राहतो, थेरगाव.
थेरगाव. बर, हा पुढे.
हळद लावते, कुंकू लावते.
तुम्ही करायला लागले, तुम्ही हलायला लागले.
तुम्ही ना पहिल्यांदाच बघत आहे ना समोरासमोर.
मग याच्या आधी काय रोज घरी यायचो का ह्यांच्या?
चान्सच मिळत नाही.
तुम्ही कार्यक्रम बघता माझा?
हा, युट्यूबला.
युट्यूबला कार्यक्रम बघता? हा ना, ते समोर प्रत्यक्ष पहिल्यांदाच बघत आहे ना, म्हणून असं सगळ्यासारखं होतंय. मला पत
अमोर समोरात.
आमोर समोर होतंय ना. एक काम करा, तुमच्या घराच्या समोर एक रूम घेऊन द्या भाड्याने. रोज रोज तुम्हाला असं बघतो, पुन्हा घरात जाऊन बसतो. हा
आमच्या मालकींना सांगावं लागेल.
कुठे ही मालकी नाही असली? मालकीन तर बिचारी साडी बिडी घालून पहिल्या लाईनीला टाळ्या. बघा 500ची नोट म्हणलं, भारी मालकीन आहे. कुठली मालकीन? थेरगावचीच का? त्यांना देऊन टाका, घरात देऊन टाका ह्यांना. ओके बोला. हा
हळद लावते, कुंकू लावते, कुंकूत लावते मोती, विद्यासागरांसारखे पती मिळावे हीच माझी इच्छा होती.
बात आहे. अरे वहिनी इंस्टाग्रामला आहेत का? रील केला का? गुलाबी साडी आणि लाल घागरा, दिसते मी छान लाया फोटो माझा काढ, गुलाबी साडी केले लाल लाल, दिसते मी छान लाया फोटो माझा काढ. ह्याच्यावर बी करा घरी गेल्यावर मी सांगितलं म्हणून. ओके, तुम्ही हलू नका, वाऱ्याने हलताय का तुम्हीच हलताय? बरं, हा काय म्हटलं नाव?
साक्षी ज्ञानेश थोरात.
साक्षी ज्ञानेश थोरात. उखाणा एकदम जोरात. हा,
एक वाटी दोन ग्लास, ज्ञानेश माझा फर्स्ट क्लास.
वा वा वा. वाटीत चकणार गिलासात काय?
एक वाटी दोन ग्लास. रिकामेच आहे दोन.
रिकामीच आहेत का? बर जी बोला.
रुपाली प्रशांत थोरात.
हे डबल सीट आला का दोघी जणी? नाही? बर.
14 तळे पवित्र झाले बाबासाहेबांच्या स्पर्शाने, नितीन रावांचं नाव घेते पत्नी या नात्याने.
वा वा. तुमचे काय पैसे बाकी आहेत माझ्याकडे? हा, एवढं का टेन्शन मध्ये येऊन बघायला लागले का? बचत गटाचा हक्कानी बुडवलाय एकदम, थोडं सुद्धा खाली होत नाही, चेक करा. हा या, काय तुमचं नाव?
ऐश्वर्या मयूर गायकवाड.
ऐश्वर्या का ऐश्वर्या?
ऐश्वर्या.
ऐश्वर्या का ऐश्वर्या?
ऐश्वर्या. ऐश्वर्या. ऐश्वर्या नाही, ऐश्वर्या.
बर बर, ते डायरेक्ट जपानहून इकडं.
त्यांना जमतंय म्हणलं बोलाय.
तुम्हाला नाही जमत?
जमतंय, पण तुम्ही मिस्टेक करताय ना.
मी मिस्टेक करतोय आणि जमतंय तुम्हाला. वा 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 वा, घेतली मी चढली त्यांना. काय कॉफी
सात समुद्राच्या पार कृष्ण वाजवतो बासरी. सात समुद्राच्या
तुम्ही बघायला गेलते?
सात समुद्राच्या पार कृष्ण वाजवतो बासरी. आजपर्यंत होते माहेरची लेक, आता झाले मयूररावांच्या लाडाची राणी.
मॅडम मेडिकल माहिती आहे का? उंदर मरायच्या गोळ्या घेऊन या, दोघं खाऊ आपण. नको? यम्मा बिम्मा काय जुळवायची पद्धत आहे का नाही? हा, कोणत्यावर आले मी गाडवावर गेले तर यम्मा कुठे आहे याच्यामध्ये? हा, काय सात समुद्रा पलीकडे? हा हा हा, सात समुद्रा पलीकडे हो कसं करतात? हा
सात समुद्राच्या पार कृष्ण वाजवतो बासरी. आजपर्यंत होते माहेरची लेक, आता झाले मयूररावांच्या.
वहिनी दाव म्हणता का गळ्यात माझ्या? वडून घेतो. हा,
सात समुद्राच्या पार कृष्ण वाजवतो बासरी. आजपर्यंत होते माहेरची, आता झाले सासरची.
हो, स्वयंपाक तयार आहे का? ह्यांना पहिलं जेवायला घाला. ह्यांचा बीपी लो झालाय. अहो ते यमकच जुळलं की तुम्ही का बसा उग, थांबा उग. हा हा, काय म्हटले?
मिस्टेक कुठे आता?
कोणाकडनं, माझ्याकडनं का तुमच्याकडनं? हा, पहिल्यापासून वन्स मोर. हा, सात समुद्रापलीकडे, सात समुंदर तेरे पीछे पीछे आ गई मैं, तेरे पीछे पीछे आ गई.
कृष्ण वाजवतो.
बोंबल विसरलं पुन्हा अजून. हा, सात समुद्र पलीकडे. पुढचा वाढदिवस येते सागर दादाचा, नाही तर मतदानाचा दिवस यायचा उरका.
गौतम बुद्धाच्या मूर्ती.
नाही नाही, ते सात समुद्र पूर्ण झालं पाहिजे, जोपर्यंत तोपर्यंत नाही. हा, हे ओळखीचे आहे त्या? ओळख असेल तर आजपासून नंबर डिलीट करा ह्यांचा. 4 वेळा झालं तरी मेळ बसत नाही. आता शेवटचं, सात समुद्रा पलीकडे कृष्ण वाजवतो बासरी, टिंबटिंबाचं नाव घेते, सुखी आहे सासरी. बोला.
अ.
ओ! कमीत कमी टिंब टिंब तर तुम्ही मारा. हा,
सात समुद्राच्या पार कृष्ण वाजवतो बासरी,
टिंब टिंब.
मयूररावांसोबत सुखी आहे सासरी.
हा, सदैव हसरी ना ना. या वहिनी, ड्रेस भारी घातलाय हो तुम्ही. इथून तिथून एकच आहे ना? हा, काय म्हणतात त्याला?
Piece, one piece.
हा, नाही तसं नाही. दुकानात गेलं आणि बायकोला जर घेऊन गेलं म्हटलं की एकच द्या, तर ते गाऊन देऊन टाकेल. त्यामुळे विचारलं ड्रेसला काय म्हणतं? वन पीस म्हणतात ना, हे थ्री पीस आहे. हा, पुढं.
Sneha Nana Naik Navare.
Sneha Nana Naik Navare. हा, नानाला 2 4, अण्णाला 2 4. हा,
गळ्यातील काळे मणी आहेत सौभाग्य.
तुम्ही करवले होते का सांगायला? हा
हा,
हा, तुमच्यामुळे ह्या बी बिघडल्या बघा, त्यांना बी आठवण येते.
तुम्ही जास्त वेळ घेतला ना तुम्ही.
काय मुक्कामी होतो का इथं? 2 मिनिटात तर झालं.
गळ्यातील काळे मणी आहेत सौभाग्याची खूण, नानारावांचं नाव घेते.
नाही बाया, वहिनी मला बी लावा. हा, काय बिचारी. हा, काय कितीचे गळ्यातले काळे मणी आहे?
सौभाग्याची
हा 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 हा, बरं, एकदम रिलॅक्स, टेन्शन नका घेऊ. तुम्ही राहिला कुठे?
इथे थेरगावमध्ये.
बरं, हा, आता बोला. आता विसरले पुन्हा एकदा. हा, बोला.
गळ्यातील काळे मणी आहेत सौभाग्याची खूण, नानारावांचं नाव घेते, नाईक नवऱ्यांची सून.
वा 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 वा, तुम्ही शिकवलं आता का?
बरं बरं या. हा.
माधुरी सुनील हंकारे.
माधुरी सुनील बरोबर.
हंकारे.
1 2 3.
सातारा ते सांगली पेरला लसूण.
एक नंबरच्या खोटारड्या आहेत बघा. आका डांबरी रस्ता, डांबरी रस्ता लसूण कधी उगवून तरी येईल का? बरं असू द्या. हा.
सातारा ते सांगली पेरला लसूण, सुनील रावांचं नाव घेते होम मिनिस्टरच्या कार्यक्रमात बसून.
वा वा वा. उभा राहून म्हणा ना तुम्ही, उभा राहिलेले आहे. या. काय म्हणता?
आशा दिनेश पोटे.
कशा?
आशा दिनेश पोटे.
काय धमकी देता का? हा, आशा दिनेश पोटे. हा, पुढे घ्या मुखाना मोठे.
डिब्बे में डिब्बे, 7 डिब्बे, एक डिब्बे में.
शेजारी का बिहारी राहिलाय का तुमच्या? हा ना, हा ते बिहार, युपी बिहार चौका नाही हा. आदेश बाळा इथले म्हणतोच की समोर ये इथं, मी सांग. हा, पहिल्यापासून या. काय म्हटले?
डिब्बे में डिब्बे, 7 डिब्बे, एक डिब्बे में केक, मेरे दिनेश है लाखों में एक.
वा वा वा. येस जी.
जयश्री दत्तामध्ये.
जयश्री मदने.
दत्तामध्ये.
पुढे.
चांदीच्या डब्यात.
हा, डिब्बी इथं आली आता. हा.
चांदीच्या डब्यात सोन्याची मणी, दत्ता पाटील माझ्या कुंकवाची धनी.
वा वा. येस. तुमचं नाव?
विद्या महेश शेलार.
विद्या महेश शेलार. वहिनी का हो? कुठं चालला हो? मोबाईल द्यायला चालले हो बिचारे. हा.
यमुनेच्या तीरावर कान्हा वाजवतो मुरली.
ते मग कसं आता समुद्र पलीकडे म्हणलं होतं. बरं. हा, तुमचं वेगळं आहे वय, ह्यांचं वेगळं आहे म्हण. हा.
यमुनेच्या तीरावर कान्हा वाजवतो मुरली, महेशला सोपीने सगळी हौस पुरली.
वा, धन्यवाद. तुमचं नाव?
दीपिका मनोज चव्हाण.
हा, पुढे.
ब्रह्मा विष्णू महेश.
ब्रह्मा विष्णू महेश. हा, पुढं.
तीन मूर्ती साक्षात.
तीन मूर्ती साक्षात टिंबटिंबाचं नाव घेते, ठेवा लक्षात.
मनोज रावांचं नाव घेते, सगळ्यांनी ठेवा लक्षात.
वा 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 वा. त्यांना का आमदारकीचं तिकीट मिळायचंय का इकडं? बिचारी प्रचार करायला लागली. जी, शेवटी आले ना तुम्ही सगळ्या.
निकिता नितीन सुरवसे. निलवणी आकाशात चंद्र दिसतो साजरा, नितीन रावांच्या हातात सौभाग्याचा गजरा.
वा. 1 2 3 4.